नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द. सुरू करूया आजचा हा नवीन व्हिडिओ. श्रम करून जगणारा, जगण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून असणारा, विमान चालवणारा,
श्रमजीवी, परजीवी, वैमानिक,
ज्या ठिकाणी जन्म झाला ते ठिकाण, किल्ल्याभोवतीची भिंत, आधी जन्म झालेला,
जन्मभूमी, तट, अग्रज,
नंतर जन्म झालेला, राज्यातील लोक,
अनुज, रयत, कवी,
कविता करणारा, नियमित प्रसिद्ध होणारे, भाषण ऐकणारे, भाषण करणारा,
नियतकालिक, श्रोते, वक्ता,
कीर्तन करणारा, पायात जोडे न घातलेला, चार रस्ते मिळतात ते ठिकाण,
कीर्तनकार, अनवाणी, चौक,
अग्नीची पूजा करणारा, कमी आयुष्य असलेला, खूप वर्ष आयुष्य असलेला,
अग्निपूजक, अल्पायुषी, दीर्घायुषी,
अनेक बाजू असलेला, दोन बाजू असलेला,
बहुभुज, द्विभुज, त्रिभुज,
तीन बाजू असलेला, देवापुढे जळणारा दिवा, चूक न करता, खूप पाऊस पडणे,
नंददीप, बिनचूक, अतिवृष्टी,
पूर्वी कधी न पाहिले असे, ज्याचा कोणी शत्रू नाही असा, वेळ न ठरवता आलेला,
अपूर्व, अजातशत्रू, अतिथी,
थोडक्यात समाधान मानणारा, अनेक गोष्टीत लक्ष देणारा, पायापासून डोक्यापर्यंत,
अल्पसंतुष्ट, अष्टावधानी, आपादमस्तक,
बालकापासून वृद्धापर्यंत,
आपालवृद्ध,
देव आहे असे मानणारा, देवाला न मानणारा, अगदी पूर्वीपासून राहणारे, उदयाला येत असलेला, श्रम न करता खाणारा, बाळाला झोपण्यासाठी गायलेले गाणे, धान्य साठविण्याची जागा, इच्छिलेली वस्तू देणारे झाड,
आस्तिक, नास्तिक, आदिवासी, उदयोन्मुख, ऐतबोबा, अंगाईगीत, गोदाम, कल्पवृक्ष,
कवितेची रचना करणारी, जाणून घेण्याची इच्छा असणारा, जीवाला जीव देणारा,
कवयित्री, जिज्ञासू, जीवलग,
तीन रस्ते एकत्र येतात ती जागा, खूप दान धर्म करणारा, दोनदा जन्मलेले,
तिठा, दानशूर, द्विज,
रोज प्रसिद्ध होणारे, 15 दिवसांना प्रसिद्ध होणारे, महिन्याला प्रसिद्ध होणारे,
दैनिक, पाक्षिक, मासिक,
वर्षाला प्रसिद्ध होणारे, आठवड्याला प्रसिद्ध होणारे, अस्वलाचा खेळ करणारा,
वार्षिक, साप्ताहिक, दरवेशी,
तोंडोतोंडी चालत आलेली गोष्ट, तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश, दोन नद्यांमधील जागा,
दंतकथा, द्वीपकल्प, दुआब,
दैवावर विश्वास असलेला, उंचावरून पडणारा पाणलोट, धर्म बदलणे,
दिववादी. धबधबा. धर्मांतर.
कोणाचाही आधार नसलेला, घरादारास पारखा झालेला, नाटकात भूमिका करणारा पुरुष,
निर्धार. निर्वासित. नट.
एकमेकावर अवलंबून असलेले,
परस्वावलंबी.
पुरामुळे नुकसान झालेले लोक, मोफत पाणी मिळण्याची सोय,
पूरग्रस्त. पाणीपुई.
गावातील एकत्र पाणी भरण्याची जागा, शत्रूला सामील झालेला, डोंगर पोखरून आरपार,
पाणवठा. घरभेदी. बोगदा.
फार मोजके बोलणारा, दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा, अचूक गुणकारी,
मितभाषी. मनकवडा. रामबाब.
दुपारच्या जेवणानंतरची झोप, भाषण करण्याची जागा, दगडावर केलेले कोरीव काम, दगडावर कोरलेला लेख, दोन नद्या एकत्र मिळतात ती जागा,
वामकृषी. व्यासपीठ. शिल्प. शिलालेख. संगम.
स्वतःच्या फायद्याचंच पाहणारा, दुःखामुळे सोडलेला श्वास, देशासाठी प्राणार्पण केलेला,
अप्पलपोटा. सुस्कारा. हुतात्मा.
शत्रूकडील बातमी काढून आणणारा, हृदयाला भिडणारे,
हेर. हृदयस्पर्शी.
आकाश जमिनीवर टेकल्यासारखे दिसते ती जागा,
क्षितिज.
कधी मृत्यू नाही असा, मोफत अन्न मिळण्याचे ठिकाण, ज्याचा कधीही वीट येत नाही असा,
अमर. अन्नछत्र. अवीट.
कोणतीही उपमा देता येत नाही असे,
अनुपम.
पूर्वी कधी न घडलेले,
अभूतपूर्व.
एखाद्या गोष्टीची कमतरता,
अभाव.
टाळता न येणारे,
अपरिहार्य.
कोणाच्याच पक्षात सामील न होणारा, जे साध्य होत नाही ते, देवलोकातील महिला,
अपक्ष. असाध्य. अपस्परा.
कधी विसरता न येणारे,
अविस्मरणीय.
वर्णन न करता येणारे,
अवर्णनीय.
कधीही नाश पावणार नाही असे, तुलना न करता येणारे, मोजता येणार नाही इतके,
अविनाशी. अतुलनीय. अगणित.
ज्याने लग्न केले नाही असा, जिवंत असेपर्यंत, मरण येईपर्यंत,
अविवाहित. अजन्म. अमरण.
स्वतःच लिहिलेले स्वतःचे चरित्र, शिल्लक असलेले, सतत पैसे खर्च करणारा,
आत्मचरित्र. उर्वरित. उधळ्या.
सतत एकटे राहण्याची आवड असलेला, पाणी व जमीन दोन्ही ठिकाणी राहणारा, कामाची टाळाटाळ करणारा,
एकलकोंडा. उभयचर. कामचोकार.
अकस्मात घडून आलेला बदल, हळूहळू घडणारा बदल, मातीपासून मडके बनवणारा,
क्रांती. उत्क्रांती. कुंभार.
सापांचा खेळ करणारा, माकडाचा खेळ करणारा, गडाचा प्रमुख अधिकारी.
गारुडी. मदारी. गडकरी.